हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला उन्हाळ्यामध्ये सुट्ट्यामध्ये कुठे जर तुम्हाला फिरायला जायचं असेल 8-10 दिवस, तर आपल्या कुंड्यातल्या झाडांची कशी काळजी घ्यायची, त्याला कसं पाणी साठवून ठेवायचं, वाळले नाही पाहिजे, सुकले नाही पाहिजे, याच्यासाठी काय सोल्युशन आहे, मी आज तुम्हाला ते दाखवणार आहे. चला तर मग बघू. मी इथे तुम्हाला आंब्याच्या पानापासून आणि नारळाच्या शेंड्यापासून हे सोल्युशन दाखवणार आहे. मी इथे आंब्याचे पान आणि नारळाच्या शेंड्या घेतलेल्या आहे. तर आपल्याला आंब्याच्या पानाला असा कट करून घ्यायचे आहे आणि नारळाच्या शेंड्याही आपल्याला थोड्याशा बारीक करून घ्यायच्या आहे हातानेच. तुम्ही आंब्याच्या पानाव्यतिरिक्त दुसऱ्याही झाडाचे तुम्ही पानं घेऊ शकतात, फक्त थोडेसे जाडसर असे असायला हवे. आता आपण नारळाच्या शेंड्या अशा हाताने थोड्याशा बारीक करून घेऊ. तुम्ही बघू शकता मी इथे अशा हाताने बारीक करून घेत आहे. आता आपल्याला एका पातेल्यात पाणी घ्यायचं आहे आणि ह्या नारळाच्या शेंड्या आपल्याला अशा थोड्याशा भिजत ठेवायच्या आहेत 5 मिनटं. नारळाच्या शेंड्या थोड्याशा 5 मिनटं भिजू ठेवल्या की थोडंसं त्याला स्मूथपणा, नरमपणा येतो, कारण की ह्या खूप कडक आहेत. त्या आपल्याला जेव्हा लागणार आहेत तेव्हा त्या कडक नसायला हव्या, नरमच असायला हव्या आणि त्याच्यामध्ये पाण्यामुळे एकदम नरम होऊन जातात त्या.
झाडांच्या
कुंड्या बघून घेऊ आपण आता. तुम्ही बघू शकता खूप साऱ्या कुंड्या आहेत माझ्याकडे झाडांच्या, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी 2-3 कुंड्यामध्येच हे प्रयोग करून दाखवणार आहे. मी याच्या अगोदरही असा प्रयोग केलेला आहे, पण मी तेव्हा व्हिडिओ काढला नव्हता आणि म्हटलं आता चला तुमच्यासोबतही असा व्हिडिओ काढून शेअर करूया. तुम्हाला पण याचा फायदा होईलच. तुम्हीही असा नक्कीच करून बघा कुठे तुम्हाला सुट्ट्यामध्ये जायचं असेल तर. आता तुम्ही बघू शकता मी इथे कुंडी घेतली आहे. तर इथे आंब्याचे पानं घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये टाकून घेऊ आपण ह्या कुंडीमध्ये. व्यवस्थित आपल्याला याला असे लावून घ्यायचे, सगळे व्यवस्थित आपल्याला पूर्ण कुंडीमध्ये पसरून घ्यायचे आहेत आणि बिलकुल बी अशी माती दिसली नाही पाहिजे कुंडीतली. घ्यायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला ज्या आपण नारळाच्या शेंड्या आहेत भिजवलेल्या त्याही आपल्याला याच्यात घालून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित अशा लावून घ्यायच्या. तुम्हाला मी याच्यापुढेही एक ट्रिक आणि सोल्युशन सांगणार आहे, तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. ह्या शेंड्या आहेत त्या व्यवस्थित आपल्याला अशा दाबून लावायच्या आहेत, कारण की ते दाबल्याच्या नंतरच व्यवस्थित बसतील त्या. सगळ्या कुंड्यांना आपल्याला 2-3 कुंड्याला मी असं तुम्हाला करून दाखवणार आहे.
बघू शकता तुम्ही, आपली कुंडी तयार आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी एकदम कुंडी फुल भरून पाणी घालायचं आहे, कारण की जेवढं पाणी घातलं तेवढं आपलं मॉइश्चर राहील आपण वापस येईपर्यंत. 8 ते 10 दिवस याला काहीच होणार नाही. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये पाणी असं साठून राहतं. आता मी तुम्हाला दुसऱ्याही कुंड्या अशाच तयार करून दाखवणार आहे. आता ही साईडला ठेवून देऊ, दुसरी कुंडी घेऊ आपण. जेव्हा तुम्ही बाहेरगावी जाताल तेव्हा कुंड्या मात्र तुम्हाला सावलीमध्ये ठेवायच्या आहेत, उन्हामध्ये बिलकुल बी ठेवायच्या नाही. सावली कशाचीही असू द्या, तुम्ही पार्किंगमध्ये ठेवू शकता, शेडमध्ये ठेवू शकता किंवा झाडाखाली ठेवू शकता, पण ह्या सावलीमध्येच ठेवा, कारण की तुम्ही जोपर्यंत वापस येताल तोपर्यंत त्याचं मॉइश्चर राहिलं पाहिजे. त्याच्यामुळे तुम्हाला हे सावलीमध्येच ठेवावं लागतील. ही पण आपली कुंडी तयार आहे, तर आपण याच्यात पाणी घालून घेऊ. ही पण आपल्याला अशीच पाण्याने फुल भरून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला दुसरी कुंडी घ्यायची आहे. आता ही पण आपण साईडला ठेवून देऊ. माझ्याकडं ही जी कुंडी आहे ती खूप छोटी आहे, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी हे करून दाखवते, कारण की तुम्ही मोठ्याच कुंडीला करा, छोट्या कुंडीला नका करू, कारण की मला ही झाड दुसऱ्या कुंडीमध्ये शिफ्ट करायचं आहे, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी ही छोटी कुंडी घेतली आहे. छोट्या कुंडीमध्ये जास्त वेळ मॉइश्चर राहू शकत नाही, कारण की ती छोटी असल्यामुळे त्याच्यात माती पण कमी असते आणि पाणीही कमी बसतं. त्याच्यामुळे मोठीच कुंडी तुम्ही घेऊ शकता, छोटी घेऊ नका. आता जे पाणी उरलेलं आहे ते सगळे आपण झाडाला घालून घेऊया. तुम्ही बघू शकता हे तिन्ही आपले झाडं असे तयार झालेले आहेत. आता मी तुम्हाला शेवटची ट्रिक दाखवणार आहे. इथे मी अशी प्लास्टिकची बॉटल घेतलेली आहे, पाण्याची बिसलरी. तर तुमच्याकडं अशा बॉटल असतील तर तुम्ही ह्या बॉटल अशा पाण्याने भरून घ्यायच्या आहेत आणि त्याला एक असं होल पाडून घ्यायचं आहे. सेफ्टी पिननं असं होल पाडायचं आहे. तुम्ही बघू शकता असे एक किंवा दोन होल तुम्ही पाडू शकता. आता तुम्ही बघा, हे असं दाबलं तर दोन लाईन पडू लागल्या आणि दाबलं जर नाही तर असं थेंब थेंब पाणी गळत आहे. तर तुम्हाला ही बॉटल अशी कुंडीमध्ये ठेवायची आहे. प्रत्येक कुंडीमध्ये तुम्ही अशी एक एक बॉटल ठेवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप सगळ्यांचे धन्यवाद.